Shri Swami samartha, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. दोन सप्टेंबर रोजी आली आहे पिठोरी अमावस्या. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. तसेच प्र आपल्या अखंड सौभाग्यासाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी देखील पूजा करायची आहे. काय आहे तो उपाय या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. दोन सप्टेंबर रोजी पहाटे बा पाच वाजून बावीस मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. याचाच अर्थ उदयतिथीनुसार आपण जो काही उपाय करणार आहे तो दोन सप्टेंबर रोजी आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्या मुलांचा स्वभाव चिडचिड असतो, हट्टी असतात मुलं, उलट बोलत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, उगत आणि खूप त्रास देत असतात. तर यावरती उपाय काय आहे, तर हा छोटासा उपाय तुम्ही पिठोरी अमावस्ये दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल. काय करायचं आहे, कसा करायचा उपाय सांगते ऐका. यासाठी तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा आहे. एक मुलगा असेल तर त्याच्यासाठी एक वाटी, दोन असतील तर दोन वाटे सेपरेट त्यांच्यासाठी भात शिजवायचा आहे. पण हा भात शिजवताना यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात तुम्हाला शिजवायचा आहे. जेवढी मुलं असतील तेवढंच त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी स्वतंत्र एक वाटी असा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवल्यानंतर हा उपाय जो आहे तो तुम्हाला अमावस्ये दिवशी दुपारी बाराच्या आत करायचा आहे. तुमची मुलं सकाळी लवकर जात असतील शाळेत तर सकाळी लवकर करा. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही कुणावरती हा कुठल्याही वयाच्या मुलांवरती हा उपाय केला तरी चालू शकतोय. पण हा जो उपाय आहे तो दुपारी बाराच्या आतच करायचा आहे. काय करायचं आहे, एक वाटी भात, दोन मुलं असतील तर दोन वाटी भात, तीन असतील तर तीन वाटी भात शिजवायचा आहे. आणि घरातल्या मोठ्या माणसांवर देखील हा उपाय केला तरी चालू शकते. तुम्हाला जितक्या व्यक्तींवरती उपाय करायचा आहे तेवढ्या वाटी भात तुम्हाला शिजवायचा आहे. मीठ न घालता हा भात शिजवायचा आहे. आता काय करायचं आहे, हा भात शिजवल्यानंतर आपल्या मुलाला आपल्यासमोर उभं करायचं आहे आणि हा जो भात आहे, एक वाटी भात शिजवला आहे तो एका कागदावरती घ्यायचा आहे. कागदावरती घ्यायचा कारण हा भात आपल्याला बाहेर नेऊन ठेवायचा आहे, त्यामुळे हा जो शिजवलेला भात आहे तो कागदावरती घ्यायचा आहे आणि आपल्या मुलावरून सात वेळा उतारा करायचा आहे. उतारा करत असताना श्री स्वामींचं स्मरण करायचं आहे किंवा कुलदेवतेचं स्मरण केलं तरी चालू शकते. सात वेळा उतारा करायचा आहे आणि नंतर हा कागद भातासहित नेऊन बाहेर ठेवायचा आहे. तुम्ही गॅलरीत ठेवू शकता किंवा गच्चीवरती ठेवला तरी चालू शकेल, जेणेकरून पक्षी ते खाऊन जातील. अशा पद्धतीने हा उतारा करायचा आहे. नंतर घरामध्ये येऊन हातपाय धुवून देवासमोर प्रार्थना करायची आहे. दुसरा मुलगा असेल तर प्रार्थना करायची आधी दुसऱ्या मुलावरती देखील उतारा करायचा आहे. सेम पद्धतीनं करायचा आहे. कागदावरती एक वाटी भात घ्यायचा आहे आणि सात वेळा उतारा करायचा आहे. स्वामींचे स्मरण करत किंवा कुलदेवतेचे स्मरण करत उतारा करायचा आहे. नंतर हा भात बाहेर नेऊन पक्ष्यांसाठी ठेवायचा आहे. जेवढ्या व्यक्तींवरती तुम्हाला करायचं आहे सेम ह्याच पद्धतीने करायचं आहे. नंतर हातपाय धुवून देवासमोर प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी देवावरती देवाला प्रार्थना करायची आहे. त्यांच्यावरती सदैव तुझा वरदहस्त राहू दे म्हणून देवाला प्रार्थना करायची आहे. शंभर टक्के प्रभावी हा उपाय आहे. पिठा पिठोरी अमावस्येला जर हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच प्र तुमच्या मुलांवरती जी काही संकट येतात किंवा अभ्यासामध्ये प प्रगती नाही असं असेल तर ते तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मुलांच्या अभ्यासात प्रगती झाली आहे, त्यांची चिडचिड कमी झाली आहे, आपण जे काही सांगितलं आहे ते ऐकतात, त्रास कमी देतात, हा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर हा उपाय तुम्हाला पिठोरी अमावस्ये दिवशी नक्कीच करायचा आहे. विशिष्ट तिथीला जर उपाय केले तर त्याचा प्रभाव आपल्याला लगेच जाणवतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही सोमवारी दोन सप्टेंबरला नक्की करून बघा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami samartha.